नमस्कार, Megha's Recipe Marathi तुमचे स्वागत आहे. आज मी झटपट अशी काकडीची आंबोळी बनवणार आहे. मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट अशी रेसिपी आहे. घरच्या उपलब्ध साहित्यात कमी तेलकट अशी काकडीची आंबोळी तुम्हाला जर आवडली तर नक्की एकदा करून बघा. तर त्यासाठी इथं मी एक काकडी घेतलेली आहे. या काकडीची साल कडवट अशी लागते, त्यामुळं मी साल काढून टाकणार आहे. साल काढल्यानंतर काकडी आता किसून घेऊ किसणीने. तर काकडी मी किसून घेतलेली आहे. आता यामध्ये घालण्यासाठी हिरव्या मिरचीचा ठेचा तयार करून घेऊ. त्यासाठी 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडे आल्याचे तुकडे, 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा ओवा घेतलेला आहे. हे खलबत्त्यामध्ये चांगलं बारीक असं ठेचून घेऊ. ठेचून झाल्यानंतर हा मिरचीचा ठेचा आता किसलेल्या काकडीमध्ये घालू. त्याचबरोबर यामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ घालू, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि 1 चमचा मी बेसन घातलेला आहे. बेसनचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव छोटा चमचा हळद घालू आणि चवीनुसार मीठ घालू. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी घालून पातळ असं बॅटर याचं तयार करून घेऊ. थोडं थोडंच पाणी घालायचं, म्हणजे जास्त पीठ असं पातळ असं होत नाही. तर आंबोळी मस्त जाळीदार अशी पाहिजे असेल तर थोडं पीठ पातळ असं करायचं, म्हणजे मस्त आंबोळीला जाळी पडते. तर अशा पद्धतीने बघू शकता मी पाणी घालून आंबोळीसाठी पीठ तयार करून घेतलेलं आहे. आंबोळी करण्यासाठी नॉनस्टिक तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आता थोडं तेल लावून घेऊ आणि वाटीच्या साहाय्याने आंबोळीचं पीठ गोलसर असं पसरवून घेऊ. तर प्रत्येक वेळेस आंबोळी घालताना वाटीने थोडं पीठ मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खाली तळाला पीठ राहत नाही. आंबोळी तव्यावरती घातल्यानंतर मीडियम गॅस करून एका साईडनं मस्त अशी भाजून घेऊ. तर साधारण 1 ते 1.5 मिनटं झालेला आहे. वरून थोडंसं आंबोळीला तेल लावू आणि आंबोळी पलटून घेऊ. तर नॉनस्टिक तवा असल्यामुळे अजिबात चिटकत नाही, मस्त पटकन अशी पलटली जाते. तर दुसऱ्या बाजूनी सुद्धा मी आंबोळी चांगली भाजून घेतलेली आहे. तुम्हाला जर कुरकुरीत अशी हवी असेल तर कुरकुरीत सुद्धा भाजू शकता. तर आंबोळी मस्त दोन्ही साईडनं चांगली भाजून घेतलेली आहे, काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने दुसरी काकडीची आंबोळी आपण तयार करून घेऊ. तर तव्याला थोडं तेल लावून मी आंबोळीचं पीठ घातलेलं आहे आणि मस्त अशी बघू शकताय ही सुद्धा आंबोळी दोन्ही बाजूनी चांगली भाजून घेतलेली आहे. गरम गरम काकडीची आंबोळी खायला मस्त अशी लागते. ओल्या नारळाची चटणी किंवा सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट अशी रेसिपी आहे. आवडली तर एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर ही झटपट तयार होणारी काकडीच्या आंबोळीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त झटपट रेसिपीसोबत. धन्यवाद.